एकतीस डिसेंबर रोजी जगात ब्लॅक मूनची रात्र असेल, पण तुम्हाला या अत्यंत दुर्मिळ ब्लॅक मून बद्दल माहिती आहे का? चला जाणून घेऊयात ब्लॅक मून म्हणजे काय. सगळ्या प्रश्नांची उत्तरं या रिपोर्टमध्ये.
चंद्र काळा होणार. वर्षाअखेरीस ब्लॅक मूनचं दर्शन. ब्लॅक मून म्हणजे काय? वर्षभरात आकाशात full moon, pink moon, super moon, blood moon पाहायला मिळाला. आता वर्षाअखेरीस आकाशात चक्क ब्लॅक मून पाहायला मिळणार आहे. ब्लॅक मून ही अतिशय दुर्मिळ घटना मानली जाते. ही घटना खगोलशास्त्रात अधिकृतपणे ओळखली जात नसली तरी गेल्या काही वर्षात हौशी खगोलशास्त्रज्ञांमुळे ब्लॅक मूनला लोकप्रियता मिळाली आहे. चंद्र काळा होणार म्हणजे नेमकं काय होणार ते समजून घेऊया. ब्लॅक मून दुर्मिळ खगोलीय घटना आहे. एकाच महिन्यात दोन अमावस्या असताना ब्लॅक मून स्थिती निर्माण होते. आकाशात चंद्राची काळी प्रतिमा तयार होणारी स्थिती म्हणजे ब्लॅक मून. चंद्र आणि सूर्य एकाच दिशेला समांतर आल्यानं ब्लॅक मून दिसणार. याआधी दोन हजार वीस मध्ये ब्लॅक मूनचं दर्शन झालं होतं. भरती ओहोटी, प्राण्यांचं वर्तन, वनस्पतींच्या वाढीवर परिणाम. ब्लॅक मून हा कमी भरतीस कारणीभूत ठरण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला कुतूहल असेल की हा ब्लॅक मून कुठे आणि कधी पाहता येणार ते पहा. भारतात ब्लॅक मून एकतीस डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी दिसणार. युरोप, आफ्रिका आणि आशियामध्ये एकतीस डिसेंबरला दिसणार. पुढील ब्लॅक मून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी दिसणार. ब्लॅक मून फार क्वचित येतो, त्यामुळे नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करताना ही दुर्मिळ खगोलीय घटना चुकवू नका. Bureau report, Saam T V.